Sakri शहरात ST कर्मचाऱ्यांनी ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांच्या ST कष्टकरी जनसंघ या संघटनेमधून maharashtra राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना राष्ट्रीय कर्मचारी सेना यांच्या संघटनेत 300 कर्मचारी सदस्यांनी Sakri तालुक्यातील आमदार मंजुळा गावित यांच्या हस्ते Sakri आगार बस स्थानक येथे फलक अनावरण करून शिवसेना राष्ट्रीय कर्मचारी सेना संघटनेत प्रवेश केला आहे. यावेळी सदस्यांनी आमदार मंजुळा गावित यांना लेखी निवेदन देऊन आपल्या मागण्यांची मागणी केली आहे. या निवेदनात सेना सदस्यांनी आपल्या मागण्या केल्या आहेत. यावेळी धुळे शिंदेगट शिवसेना जिल्हा प्रमुख डॉक्टर तुळशीराम गावित, आमदार मंजुळा गावित, Sakri शिवसेना तालुका प्रमुख अजय सोनवणे, Sakri शहर प्रमुख राहुल भोसले, शिवसेना Sakri राष्ट्रीय कर्मचारी सेना संचालक अध्यक्ष अशोक देवरे, फरीद पठाण, सचिन लाडे, माया मोरे, सोनाली जगताप आणि इतर कर्मचारी यावेळी उपस्थित होते.
आज Sakri आगारामध्ये ST महामंडळाच्या अधिकारी, कर्मचारी आणि उत्तर महाराष्ट्रातील 9 डेपोतील सर्व जे कर्मचारी अधिकारी हे राष्ट्रीय कर्मचारी सेना म्हणून जी संघटना आहे ती संघटना शिंदे साहेबांबरोबर शिवसेनेमध्ये प्रवेश करीत आहे आणि त्याच्यासाठी आज या ठिकाणी बैठक आणि ही सभा या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केला होता. या ठिकाणी त्या कर्मचाऱ्यांच्या सर्व अधिकाऱ्यांच्या ज्या काही मागण्या आहेत, ST महामंडळामध्ये जे काही त्यांना त्रास आहे किंवा त्यांच्या म्हणणं आहे की आम्हाला देखील 7व्या वेतन आयोगाप्रमाणे आमचा जो फरक आहे किंवा आम्हाला जे आर्थिक लाभ व्हायला पाहिजे ते देखील आमचा बाकी आहे. तर निश्चितपणे शिंदे साहेबांकडं या तालुक्याचे आमदार सौभाग्यवती मंजुळा गावित आणि शिवसेनेचे सर्व जिल्हा पदाधिकारी आणि मुंबईहून आलेले पवारसाहेब, सन्मान्य या राष्ट्रीय कामगार सेनेचे अध्यक्ष किरणजी पावसकर साहेब हे यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री साहेबांबरोबर याच्यामध्ये चर्चा वाटाघाटी निश्चितपणे आम्ही करण्याचा प्रयत्न करू आणि सर्व कामगार कर्मचारी या ठिकाणी होते आलेले आहेत त्यांना देखील हे आश्वासित केलेलं आहे की आपण शिंदे साहेबांबरोबर शिंदे साहेबांच्या शिवसेनेबरोबर आपण या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. तो संपूर्ण महाराष्ट्रभर संपूर्ण महाराष्ट्रातले ST महामंडळातले जे जे कर्मचारी जे जे डेपो आहेत तिथले सर्व कर्मचारी अधिकारी हे या ठिकाणी शिंदे साहेबांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करतील, त्यांना पाठिंबा देतील, त्यांच्याबरोबर येतील अशी मी त्यांना विनंती केलेली आहे. आज या ठिकाणी Sakri आगाराच्या डेपोतले जे कर्मचारी आहे ते जवळपास 300 कर्मचाऱ्यांनी या संघटनेच्या पावत्या फाडलेले, ते या ठिकाणी शिंदे साहेबांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करून सभासद झालेले आहेत. त्याबद्दल मी त्यांना देखील या ठिकाणी धन्यवाद देतो, त्यांना या ठिकाणी पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे उत्तर महाराष्ट्रातल्या 9 डेपोचे त्यांची जी ST महामंडळाची बँक आहे, त्या बँकेचे संचालक मंडळ या ठिकाणी आलेले आहेत. त्यांनी देखील या ठिकाणी या कामगार सेनेबरोबर शिंदे साहेबांच्या गटामध्ये शिवसेना कामगार सेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. त्याबद्दल त्यांचंही मी या ठिकाणी मनापासून हार्दिक स्वागत करतो, त्यांनाही धन्यवाद देतो. तसेच उत्तर महाराष्ट्रातले जे नऊ ST आगार आहेत, 9 ST depot आहेत, आगार आहेत, तिथले सर्व कर्मचारी हे अधिकारी कर्मचारी या संघटनेमध्ये या सभासद होतील आणि शिंदे साहेबांचे हात बळकट करतील आणि निश्चितपणे ST महामंडळाच्या या सोयीसुविधामध्ये जसं पहिलं ब्रीद वाक्य होतं, बहुजन हिताय बहुजन सुखाय, या पद्धतीने या महामंडळाला ST महामंडळाला पूर्ववत दिवस येण्यासाठी निश्चितपणे शासनाकडे आम्ही देखील पाठपुरावा करू आणि कर्मचारी या संघटनेला सर्व कर्मचाऱ्यांना न्याय देण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. या ठिकाणी असं मी सर्व कर्मचारी अधिकाऱ्यांनी या ठिकाणी संघटनेला आश्वासित करतो.
Ratanlal Sonawane, Star Maharashtra News, Sakri.